स्मरणशक्ती वाढीसाठी पुरेशी झोप घ्या. झोप आणि स्मरणशक्ती यांचा खूप जवळचा संबंध असतो. त्यामुळे स्मरणशक्ती वाढवण्यासाठी पुरेशी झोप व विश्रांती घेणे आवश्यक असते. स्मरणशक्ती वाढण्यासाठी मोठ्यांनी सात ते आठ तासांची दररोज झोप घ्यावी, तर शालेय मुलांनी आठ दहा तास झोप घ्यावी. चांगली झोप येण्यासाठी उपाय जाणून घ्या. स्मरणशक्तीसाठी ध्यान धारणा करा. ध्यान, धारणा व प्राणायाम केल्याने मानसिक ताण कमी होतो. यामुळे एकाग्रता वाढते आणि त्यामुळे मेंदूला चालना मिळून स्मरणशक्ती वाढते. त्यामुळे स्मरणशक्ती वाढवण्यासाठी दररोज ध्यान, धारणा व प्राणायाम करावा. गरोदरपणात पेरू खाण्याचे फायदे. पेरूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असते. व्हिटॅमिन सी हे बाळाच्या चांगल्या वाढीसाठी महत्त्वाचे असते. तसेच व्हिटॅमिन सी हे लोहाचे शोषण वाढवण्यास मदत करते. गरोदरपणात स्त्रीमध्ये लोहाचे प्रमाण योग्य असणे गरजेचे असते. त्यामुळे पेरू खाण्यामुळे लोहाचे प्रमाण वाढण्यास मदत होते. तसेच व्हिटॅमिन सी हे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. त्यामुळे विविध रोग आणि संक्रमणांपासून संरक्षण होण्यास मदत होऊ शकते. गरोदरपणात पेरू खाण्याचे फायदे. पेरूमध्ये फोलेटचे प्रमाणसुद्धा मुबलक असते. गरोदरपणात पुरेशा प्रमाणात फोलेटचे सेवन केल्याने बाळात होणारे जन्मदोष टाळण्यास मदत होते. गरोदरपणात पेरू खाण्याचे फायदे. पेरूमध्ये फायबरसुद्धा भरपूर प्रमाणात असते. यामुळे पचन संबंधित पोट साफ न होणे, छातीत जळजळ होणे अशा समस्या दूर होतात. गरोदरपणात स्त्रियांना पोट साफ न होण्याची समस्या होत असते. अशावेळी पेरू खाणे फायदेशीर असते. गरोदरपणात पेरू खाण्याचे फायदे. गर्भधारणेदरम्यान अनेक स्त्रियांना उच्च रक्तदाब होण्याची शक्यता असते. पेरूमध्ये पोटॅशियम मुबलक प्रमाणात असते. त्यामुळे पेरू खाण्यामुळे उच्च रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते. गर्भवती महिलांना उच्च रक्तदाबाची समस्या अधिक होत असते. यामुळे प्री एक्लॅम्प्स यासारख्या गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. यासाठी रक्तदाब आटोक्यात ठेवणे आवश्यक असते. अशावेळी पेरू खाणे फायदेशीर असते. गरोदरपणात पेरू खाण्याचे फायदे. पेरूमध्ये फायबर आणि कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण मुबलक असल्याने रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. त्यामुळे गरोदरपणात होणाऱ्या डायबिटीसपासून दूर राहण्यास पेरू खाल्ल्याने मदत होऊ शकते. गरोदरपणात पेरू खाण्याचे फायदे. पेरूमध्ये व्हिटॅमिन ए सुद्धा भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे आई आणि गर्भ दोघांची दृष्टी सुधारते. तसेच डोळ्यांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी पेरू खाण्यामुळे मदत होते. जवस हे रक्तातील वाईट कोलेस्टेरॉल कमी करते आणि चांगले कोलेस्टेरॉल वाढवते. दररोज तीन चमचे जवसची चटणी जेवणात असल्यास वीस टक्के वाईट कोलेस्टेरॉल कमी होते, तर हार्टसाठी आवश्यक असे चांगले कोलेस्टेरॉल पंधरा टक्क्यांनी वाढते. तसेच जवसमध्ये हृदयाच्या उत्तम आरोग्यासाठी आवश्यक असणाऱ्या ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचे प्रमाण भरपूर असते. त्यामुळे जवस खाल्ल्याने हार्ट अटॅक, पक्षाघात येण्याचा धोका कमी होतो. म्हणून कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी जवसची चटणी जेवणात जरूर समाविष्ट करावी. कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी जवसचा उपाय हा खूपच उपयुक्त आहे. जवस खाण्याचा फायदे जाणून घ्या.
लसूण खाण्यामुळे शरीरातील वाईट कोलेस्टेरॉल म्हणजेच एल डी एल कमी होते, तर चांगले कोलेस्टेरॉल म्हणजेच एच डी एल वाढते. शरीरास हानिकारक असलेल्या रक्तातील वाईट कोलेस्टेरॉलला नियंत्रित ठेवण्याचे काम लसूण करते. यासाठी दररोज दोन ते तीन लसूण पाकळ्या जरूर खाव्यात. कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी लसूण फायदेशीर असते. लसूण खाण्याचे फायदे जाणून घ्या. दररोज अक्रोड खाण्यामुळे रक्तातील वाईट कोलेस्टेरॉल आणि ट्रायग्लिसराईडची पातळी कमी होण्यास आणि चांगल्या कोलेस्टेरॉलचे प्रमाण वाढण्यास मदत होते. तसेच अक्रोडमध्ये हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त असणाऱ्या ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी अक्रोड खाणे हे उपयुक्त असते. अक्रोड खाण्याचे फायदे जाणून घ्या. ऑलिव्ह ऑइलमध्ये mono unsaturated fat, omega three fatty acid, omega six fatty acid यांचे प्रमाण भरपूर असते. त्यामुळे ऑलिव्ह तेल खाण्यामुळे चांगले कोलेस्टेरॉल वाढते, तसेच वाईट कोलेस्टेरॉल कमी होते. त्यामुळे भविष्यात हृदयविकार, पक्षाघात यासारख्या गंभीर आजारांचा धोका कमी होण्यास मदत होऊ शकते. रात्रभर पाण्यात दहा मनुके व चार बदाम भिजवत ठेवावेत. सकाळी उठल्यावर भिजलेल्या बदामाची साले काढून ते बदाम व मनुके उपाशी पोटी खावेत. हा घरगुती उपाय कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी उपयोगी पडतो.